नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात व त्यातील एक योजना म्हणजेच बालसंगोपन योजना होय. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, कोणत्या मुलांना लाभ मिळणार, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार ही सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर प्रथमच या चॅनलवर आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. जर समजा या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रथम या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार ते पाहूया. 1. बालक हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, मग त्याच्याकडे त्याचं महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे. आता हे ग्रामपंचायतीचा रहिवासी दाखला तरी दिला असेल तुमच्याकडं तरी चालेल. 2. बालकांच्या आईवडिलांच्या मृत्यूचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. 3. बालकांचा जन्म दाखला, म्हणजे जो काही बालक आहे त्या बालकाचा जन्म दाखला असला पाहिजे. 4. बालकाचे पासबुक, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्याचं अकाउंट काढलेलं पासबुक असलं पाहिजे. 5. बालकाचे 18 वर्ष किंवा त्याखालील वय असावे. 6. वयाचा दाखला, आता वयाचा दाखला कोणाचा, तर त्या बालकाचा वयाचा दाखला असला पाहिजे. नसला तरी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. वयाचा दाखला पाहिजेच असं काही आवश्यक नाही. 7. जे पालक संगोपन करतात, म्हणजे ज्या मुलाचं जे पालक संगोपन करतात त्याचं त्यांचे आधार कार्ड, म्हणजे पालकाचे आधार कार्ड. 8. जे पालक संगोपन करतात त्यांचं वार्षिक उत्पन्न दाखला हा ग्रामपंचायतीमधला घ्यायचा आहे तलाट्याचा. त्यानंतर 9. बालकाचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता यानंतर नेमका कोणकोणत्या मुलांना लाभ मिळणार ते आता पाहूया. बालसंगोपन योजनेचा लाभ या मुलांना मिळणार. बालसंगोपन योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मुलांमध्ये निराधार अनाथ मुलांचा समावेश असेल, तसेच ज्या मुलांना मुलींना घर परिवार नसेल अशा मुलामुलींना आर्थिक सहाय्य करून त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यास मदत करेल, हा उद्देश या बालसंगोपन योजनेचा आहे.
मग बालसंगोपन योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मुला-मुलींना 2250 रुपयाची रक्कम प्रत्येक महिन्याला महाराष्ट्र शासन देण्यात येणार आहे. त्यामुळे अनाथ आणि निराधार अशा प्रकारची बालके आपले शिक्षण व उदरनिर्वाह भागवू शकतील. योजनेअंतर्गत लाभ घेत असताना काही आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहेत. ती तुम्हाला मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहे ते आता आपण पाहिलेलं आहे. तर तुम्ही जे अनाथ आणि गरीब यामध्ये या योजनेमध्ये त्या मुलांचा समावेश होतो की जी मुलं निराधार आहेत, त्यांना कोणाचाही आधार नाही किंवा आधार दिला असेल किंवा त्यांचं घर परिवार नसेल, अशीच मुलं या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता मित्रांनो, मग यासाठी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा, त्याचबरोबर मित्रांनो हा अर्ज कशा पद्धतीनं भरायचं ते आता आपण पुढं पाहणार आहोत. पण हा अर्ज पूर्ण भरल्यानंतर त्या अर्जासोबत कागदपत्रे जोडून तुम्हाला महिला व बालकल्याण जे काही विकास कार्यालय आहे, म्हणजे महिला व बालकल्याणचं जे काही जिल्ह्याचं तुमचं जे ऑफिस असेल त्या ऑफिसमध्ये तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. मित्रांनो, आता आपण हा अर्ज कसा भरायचा ते पाहूया.
मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या PDFची किंवा या अर्जाची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्हाला या अर्जाचा इंटरफेस दिसेल. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य, बालसंगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज. प्रथम बालकाचे संपूर्ण नाव आणि पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर बालकाचा जो पासपोर्ट फोटो, अलीकडच्या काळातील जो पासपोर्ट फोटो आहे तो चिटकवायचा आहे. त्याची जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. जन्मतारीख टाकत असताना त्याच्या जन्मदाखल्यावर जी जन्मतारीख आहे तीच तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर जात त्याचा असेल, जो काही जात असेल, जो काही धर्म असेल तो धर्म तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याचबरोबर तो जर शाळेत शिकत असेल तर त्याचा बोनाफाईड सोबत जोडणे, अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. त्याची जी काही इयत्ता असेल ती इयत्ता लिहायची आहे. बोनाफाईडवर जी इयत्ता असेल तीच तुम्हाला इथं टाकायची आहे. पालकांचे संपूर्ण नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांकसह तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. बालकाची कौटुंबिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. बालकाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, जे काही उत्पन्न दाखल्यावर तलाठीनं किंवा ग्रामसेवकानं जो तुम्हाला उत्पन्न दाखला दिला असेल त्या दाखल्यावर जशी उत्पन्नाची वार्षिक नोंद आहे तीच नोंद तुमची इथं असली पाहिजे. शेती व व्यवसाय आहे का, असल्यास तपशील देणे. शेती असेल तर आहे होय म्हणायचं आहे आणि किती एकर आहे त्याचा तपशील द्यायचा. व्यवसाय करत असाल तर व्यवसाय कोणता करताय आणि वार्षिक उत्पन्न तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे.
लाभाची आवश्यकता असल्याचे कारण तुम्हाला लिहायचं आहे. यापूर्वी सदर या योजनेचा लाभ घेतला असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. सोबत जोडलेल्या कागदपत्रांची यादी तुम्हाला इथं लिहायचं आहे. कोणकोणती कागदपत्र जोडलेले त्यांची नावं तुम्हाला इथे लिहायचं आहे. आणि मग खाली यायचं आहे, अर्जदाराच्या पालकांची स्वाक्षरी तो अंगठा आणि स्वाक्षरी किंवा अंगठा तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्यानंतर ज्यांनी कोणी स्वाक्षरी किंवा अंगठा केला असेल त्याचं खाली नाव लिहायचं आहे, पूर्ण पत्ता लिहायचा आणि फोन नंबर लिहायचा आहे. आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार ही कागदपत्रांची नावे देखील तुम्हाला इथं अर्जाच्या शेवटी दिलेली आहेत. ती कागदपत्रांची सत्यप्रत झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. जोडून झाल्यानंतर हा अर्ज तुम्हाला महिला व बालविकास विभाग तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर जो काही आहे त्या विभागामध्ये जाऊन तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होईल, त्याला जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी होईल आणि मग त्याच्यानंतर तुमच्या खात्यावर जे काही बालसंगोपन योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला 2250 रुपये मिळणार होते ते तुमच्या खात्यावर वर्ग केले जाईल. अशा पद्धतीने या योजनेचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल, आवडली असेल, आवडली असेल तर या व्हिडिओला गरजूंपर्यंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, शेअर करण्याचं काम करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.